दत्त चौक सिडको परिसरात एक इसम प्राणघातक हत्यार घेऊन एकाला धारदार चॉपरने मारण्याच्या तयारीत असणाऱ्या आरोपीला खंडणी विरोधी पथकाने अटक केली आहे. दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी साडेचार वाजे सुमारास राष्ट्रपाल विठ्ठल भगत, वय वर्ष तेहतीस, राहणार मटाले चौक, सिडको हा इसम एकाला धारदार हत्याने मारण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने खात्री करून कारवाई करण्याबाबत खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगविंद्र सिंग राजपूत यांनी आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने खंडणी विरोधी पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दत्त चौक सिडको येथे सापळा रचला. साधारण साडेचार वाजेला संशयित आरोपी राष्ट्रपाल विठ्ठल भगत यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक धारदार चॉपर जप्त केले. याबाबत अधिक विचारपूस केली असता त्याचा एका इसमासोबत व्यवहार झाला असून त्याचे राहिलेले पैसे परत देत नसल्याच्या कारणावरून तो त्यास चॉपर घेऊन मारण्यासाठी जात असल्याचे सांगितले. खंडणी विरोधी पथकाने त्या त्याआधी पकडल्याने मोठा अनर्थ टळला आहे. सदर इस- इस्माने महाराष्ट्र पोलीस कायदा सन एकोणावीसशे एक्कावन्नचे कलम सदोतीस ऑब्लिक एक ऑब्लिक तीन अन्वये नाशिक शहरात शस्त्रबंदी मनाई आदेश जारी असताना सदर आदे आदेशाचे उल्लंघन केल्याचे त्याच्या विरोधात भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, दिलीप सगळे, मंगला जगताप, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, मंगेश जगताप, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम, गौरव खांडरे, सविता कदम अशांनी ही काम कारवाई केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.